नमस्कार मित्रांनो, आपण अ, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर तो न्यायनिर्णय असा आहे, तो जमीन संपादनाच्या बाबतीमध्ये आहे. जर शासनाने एखादी जमीन संपादित केलेली असेल एखाद्या प्रकल्पासाठी, तर अ, ते संपादन पुन्हा चॅलेंज करता येईल का? ती जमीन मला परत मिळावी असं म्हणता येईल का? त्या अनुषंगानंचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. त्याची जी हेडनोट आहे ती आहे Land acquisition can't be challenged after accepting the compensation. एकदा पब्लिकेशन झालं, मोजणी झाली, आपली मिळकत संपादित करून घेतली, त्याचं अवॉर्ड झालं, स्टेटमेंट झालं, नुकसान भरपाईची रक्कम ठरली, ती नुकसान भरपाई संबंधित मालकाने स्वीकारली, तर त्यानंतर जे आहे ते अ, जे लँड ॲक्विजिशन आहे, जे भूसंपादन आहे, ते चॅलेंज करता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. या केसमधील अ, महत्त्वाच्या गोष्टींकडे वळण्यापूर्वी केसचं जे टायटल आहे, केसमधील ज्या पार्टीचे नाव आहे ते आपण जाणून घेऊया. ते आहे State of West Bengal and others versus Santi Ceramics, C E R A M I C S, Ceramics Private Limited and others. State of West Bengal and others versus S A N T I Santi Ceramics Private Limited and others. आणि अ, हा जो न्यायनिर्णय आहे हा खूप अ, महत्त्वाचा आहे लँड ॲक्विजिशनच्या अनुषंगानं. तर अ, याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे. तर अ, याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तर काही शेतकऱ्यांनी यापूर्वी जे आहे ते अ, न्यायालयामध्ये गेलेले होते आणि त्यांनी असं अ, हरकत मांडलेली होती की आम्ही आमच्या जमिनी संपादित करीत असताना अ, नुकसान भरपाई आम्हाला नको, आम्हाला आमच्या जमिनी जशाच्या तशा ठेवा म्हणून आम्ही हरकती दिलेल्या होत्या, तरीसुद्धा भूसंपादन त्याचं झालं आणि त्यामुळं आमच्या जमिनी आम्हाला परत मिळाव्या, ज्याचा निकाल हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने शेतकऱ्याच्या बाजूने दिलेला होता. आणि त्या शेतकऱ्यांच्या बाजूने दिलेल्या निकालाचा संदर्भ घेऊन ही जी कंपनी होती ही अ, अ, न्यायालयामध्ये गेलेली होती आणि त्यांनी म्हटलेलं होतं की आमच्या कंपनीची ही जमीन गेलेली आहे, तर आम्हाला आमची जमीन परत मिळावी. याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा काय निष्कर्ष आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की permitting industrial entities to claim restoration benefits from litigation they choose not to pursue would establish an undesirable precedent. Such an approach would incentivize strategic inaction, encouraging party to remain dormant during the protected litigation only to emerge as claimants after favorable outcomes are secured by others.
This would undetermine both the targeted nature of remedical relief and fundamental principle that legal benefits flow from active pursuit of remedies, non passive opportunism. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं असं आहे की काही जे कंपन्या आहेत ते आधी बघतात की लोकांचं काय काय चाललेलं आहे आणि ते त्याचे बेनिफिट्स सगळे घेतात, रक्कम स्वीकारतात आणि काही लोकांना माननीय न्यायालयाने जर का त्यांच्या कायदेशीर कारणासाठी, त्यांच्या खऱ्या ऑब्जेक्शनसाठी जर जमीन परत देण्याचा आदेश केला तर मग अशा स्वरूपाच्या केसेस दाखल करतात असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, the court noticed that the earlier quashing of Tata Nano land acquisition was targeted relief for the cultivators who whose objection were mechanically dismissed and who bore a disappropriate appropriate burden as poor agricultural worker dependent on fertile land and not the business entities like the respondent that the acqu- acquisitions to the acquisition of the for the decade. म्हणजे त्यांनी या कंपनीने असं म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांना त्यांच्या जशा जमिनी भूसंपादन झालेल्या परत दिल्या आहेत तशा आम्हाला सुद्धा परत द्या. तर याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की शेतकरी जे आहेत ते गरीब शेतकरी आहेत, ते कामगार आहेत आणि त्यांचं पूर्ण जीवन जे आहे ते त्या शेतीवर अवलंबून होतं आणि भूसंपादनाच्या बाबतीतली त्यांची जी तक्रार आहे ती तांत्रिक मुद्द्यावरून फेटाळण्यात आलेली होती आणि त्यांची जमीन संपादन करण्यात आलेली होती. त्यामुळे माननीय न्यायालयाने त्यांना जमिनी परत देण्याबाबतचे आदेश केलेले आहेत. परंतु यातले रिस्पॉन्डंट जे आहेत माननीय सर्वोच्च न्यायालयातले तर ते म्हणजे इंडस्ट्रीयल एंटिटी आहे, म्हणजे ते इंडस्ट्रियलिस्ट इंडस्ट्रीयल कंपनी आहे, त्यामुळं त्यांची तुलना ह्याच्याशी होऊ शकत नाही. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, where the court quashes acquisition on the ground of personal to individual objectors, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादन केलेल्या होत्या तो आदेश रद्द करून त्यांना त्यांच्या जमिनी ज्या परत दिलेल्या आहेत तो वैयक्तिक स्वरूपाचा आदेश होता. As such as vitiated consideration of their specific objection under section five A, the relief operates the personam and the benefits only those parties who contested the matter before the judicial forum. आता बऱ्याच वेळा पक्षकार असं विचारतात की एखादी केस आहे आणि तशाच प्रकारची दुसरी एक केस होती, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीसारखा निकाल झालेला आहे, आपली ही केस तशीच आहे, तर त्यांचा जो निकाल झालेला आहे तर त्याचा फायदा आपल्याला होईल का? तर काही केसेस ज्या आहेत त्या पर्सनल केसेस असतात, म्हणजे त्या त्या केसपुरता तो न्यायनिर्णय जो आहे तो बंधनकारक असतो. जसं की माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की where a court quashes acquisition on the ground of personal individual objectors, ज्यांनी हरकती दिलेल्या होत्या, ज्यांच्या तांत्रिक मुद्द्यावर फेटाळलेल्या होत्या, तर त्यांच्यापुरता तो निकाल जमिनी परत देण्याचा आहे आणि त्याचा फायदा या कंपनीला घेता येणार नाही असं म्हटलेलं आहे. आणि पुढं माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं सुद्धा म्हटलेलं आहे की कंपनीनं जे आहे ती नुकसान भरपाईची रक्कम घेतलेली आहे आणि कंपनीला जमीन परत देण्याचा प्रश्न उद्भवत नाही, कारण ती इंडस्ट्रीयल पर्पजसाठी ती जमीन होती आणि ती सरकारनं घेतलेली आहे. शेतकऱ्यांची जमीन घेतलेली जी आहे ती तुलना या कंपनीची जमीन घेण्याशी करता येत नाही. झालेलं भूसंपादन सरकारनं जे केलेलं आहे ते कायदेशीर आहे असं म्हणून जे आहे ते अपील जे आहे सरकारने केलेलं, जे माननीय उच्च न्यायालयानं भूसंपादन केलेली जमीन परत देण्याबाबतचे आदेश केलेले होते तो आदेश रद्द केलेला आहे. आणि जे वेस्ट बेंगाल सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं होतं तर ते अपील जे आहे ते मंजूर केलेलं आहे. The State of West Bengal and others versus Shanti Ceramics Private Limited and other असं केसचं नाव आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं जर का कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईलला आणि पेजेसला तर फॉलोसुद्धा करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.